ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे माय बाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून हरिपाठ जे आहे ते पाहतो. नंतर अकरावा श्लोक बघा. अकराव्या श्लोकामध्ये ज्ञानोबा सांगून राहिले, हरिउच्चारणी अनंत पाप राशी. अहो, एका हरीचा उच्चार केला, एका भगवंताच्या नामाचा उच्चार केला तर किती का मोठी पापाची रास असे ना. रास म्हणजे ढीग, पापाचा केवढा का ढीग असे ना आपल्याजवळ. अनंत पाप राशी असं म्हटलंय. अनंत म्हणजे त्याचा अंत लागत नाही. इतकी पाप समजा जमून ठेवलेली असली, पण जर भगवंताचं नाव घेतलं, त्या आत्मस्वरूपामध्ये असलेल्या भगवंताचं जर नाव घेतलं तर त्या हरीच्या नामाने ती पापराशी जळून जाते, पाप पळून जातात. जिथं भगवंताचं नाव चाललेलं असतं तिथं पाप जवळ सुद्धा जात नाही. ज्ञानोबा त्याला उदाहरण देतात, म्हणतात हरिउच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. बघा, ती पापराशी एका क्षणात नाशी होऊन जाईल. म्हणून घ्या तर घेऊन तर पहा नाव. आपल्या ज्या पापाच्या राशी आम्ही जमवलेल्या आहेत मागच्या जन्मातल्या किंवा याही जन्मातल्या अनेक पाप जी केली आहेत आम्ही, ती पाप त्या भगवंताच्या नामाने क्षणामध्ये नष्ट होऊन जातात.
कारण हे जे नाम आहे ते नाम त्या नामीच असतं. तो जो नामी आहे तो आत आहे, आत्मा, भगवान, देव, ईश्वर, काही नाव द्या त्याला, त्याच्या नावाने, त्याच्या शक्तीनं, त्याच्या कृपेनं सगळे पाप नष्ट होऊन जातात, होऊन जातात. ज्ञानोबा उदाहरण देतात. कसं काय? ते म्हणतात, तृण अग्नी मेळे समरस झाले. तृण म्हणजे गवत, सुकलेलं गवत आहे आणि त्याला जर आग लागली तर काय होईल? आणि वारा असला आणखी तर मग विचारायलाच नको त्याला मदतीला, त्या अग्नीला वारा म्हणून मदतीला येतो. वारा अग्नीचा मित्र आहे. मग आग जर लागली त्या गवताला तर ती गवताचे केवढे का ढीग असेल ना, क्षणामध्ये भस्म करून टाकतो तो अग्नी, जाळून टाकतो सगळं. त्याप्रमाणे प्रभूचं नाव, हरीचं नाव हे अग्नी स्वरूप आहे पापाला. पापाचे जे ढीग आहेत आमच्या जवळ गंज पडलेले आहेत, दिसत नाही ते आत असा साचलेले, परंतु त्या पापाला नष्ट करण्यासाठी, जाळण्यासाठी नाम घ्या त्याचे. हरीचं नाम घेतलं रे घेतलं की ते अग्निप्रमाणे ते सगळं पाप जाळून टाकतं, भस्म करतं. किती सोपं हो पाप नष्ट करणं, इतकं सोपं असून सुद्धा आम्ही का देवाचं नाव घेत नाही काही कळत नाही. आणि समजा नसलं पाप आमच्या अंतकरणामध्ये मग पुण्य तर वाढेल ना. समजा पाप नाही आहे आमच्याजवळ, मग कशाला घ्यायचं नाव? ते काय पाप नाही करण्यासाठी देवाचं नाव घ्यायचं असतं का? पाप नसलं तरी तुम्ही पुढे पाप करू शकणार नाही आणि पुण्य कराल, पुण्य साचेल, म्हणून तरी घ्या, म्हणून देवाचं नाव घ्या. खाता पिता बोलता चालता उठता बसता काय जे तुमचे धंदे चालले असेल, उद्योग चालले असेल, कर्म चालले असेल, त्या त्या वेळेला देवाचं नाव घेत राहायचं मनात, मनातल्या मनामध्ये. ते असं नाही की बाबा फार भोंगा लावायचा आणि मग म्हणायचं देवाचं नाव, भोंगा लावून नाही म्हणायचं देवाचं नाव. देवाचं नाव हे आतल्या आत घ्या ना, तोंडातल्या तोंडात म्हणत बसा ना, कोणाला ऐकायला जाणार नाही काय नाही. मानसिक जप असतो. जप तीन प्रकारचे असतात. एक बाह्य वाचिक जप, मुखावून या तोंडातल्या तोंडात, आणि एक मानसिक जप म्हणजे मनातल्या मनात चालतो.
कुठलाही जप करा ना, किती सोपं आहे जपाचं साधन. त्यातल्या त्यात इतर साधनापेक्षा फार सोपं साधन आहे असं ज्ञानोबा सांगले. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. त्याप्रमाणे हरिनामाने आपलं सगळं पाप जाळून टाकलं. ज्याप्रमाणे अग्नी त्या गवताला जाळून टाकतो त्याप्रमाणे. ज्ञानोबा म्हणतात, हरी उच्चारण मंत्र हा अगाध पाव. ज्ञानोबा आता या हरी मंत्राचा महिमा सांगतात, मोठेपणा सांगतात. हरी शब्द काही बुवा असा इतका कठीण नाही की जो उच्चारायला म्हणतात त्रासदायक आहे. काही शब्द फार कठीण असतात, ते शब्द आपल्याला उच्चारता येत नाही, असे ते मंत्र असतात. आपण पाहतो दीक्षेच्या वेळेला त्यांना मंत्र द्यावी आणि त्या बिचाऱ्यांना काही ते विचारता येत नाही, नाही का? ते कसा तरी विचार करतात त्याचा. दत्तात्रेय म्हणायचं सांगितलं आपण तर ते दत्तात्रया काहीतरी नाव घेतात. ते दत्तात्रेयाचं नाव सुद्धा त्यांना येत नाही, अवघड नाव आहे ते थोडस. पण हरी नाम किती सोपे आहे, राम किती सोपे आहे, कृष्णामध्ये तर क्रू आहे, मग ते थोडस अवघड झालं आहे. पण हरी राम वगैरे दत्त वगैरे ही जी नाव आहे ती सोपी सोपी नाव. कोणतं का नाव घ्या मग, तुम्हाला जे सोपं वाटेल ते घ्या. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, हरी उच्चारणी अनंत पाप राशी. हम्म तेव्हा पापांच्या असंख्य राशी नष्ट होतात. जातील लयाशी क्षणभरी, तेव्हा अनंत पापांच्या राशी क्षणभरात जळून जातील हे सांगितलं. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, तेव्हा हा हरीचा मंत्र जप करणं अगाध म्हणजे फार खोल आहे, फार मोठा आहे तो, त्याचा परिणाम मोठा आहे. हरी सोपा शब्द आहे, लहान आहे, परंतु या मंत्राचा जो जप आहे त्याचा परिणाम मात्र अगाध आहे. अगाध म्हणजे मोठा आहे. म्हणून म्हणतात हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाध तेणे तेथे. वा, अहो ही भूत खेत वगैरे पिशाच वगैरे जे असतात ना, ज्याची भीती आम्हाला वाटते ते पळून जातात. अरे नाही बाबा, त्याच्या तोंडामध्ये देवाचं नाव आहे, हरीचं नाव आहे. म्हणून ज्याच्या मुखामध्ये हरीचं नाव असेल त्याला भूत प्रेत पिशाच वगैरे हे जे बाकीचे असतात ते आहेत की नाही कोणास ठाऊक, पण काही लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात. मग ठेवला जर विश्वास तर मग ते जर आपल्याला बिलगलं तर मग ते अंगात राहतं ना, तो तेच वेळ चालतो मग आपलं. म्हणून ते आपल्याला येऊ नये आपल्या जवळ, म्हणून देवाचं नाव तोंडात पाहिजे. त्याला ते भूत पिशाच पकडत नाही. मग म्हणतात नको रे बाबा, त्याच्या मुखामध्ये देव आहे, तो देवाचं नाव घेतो, तो देवाचा भक्त आहे, आणि ह्या पिशाच वगैरे यांना देव आवडत नाही. आता पिशाच्याला देव आवडत नाही, पिशाच्याची पूजा करतात तुम्ही. अरे का वेडे लोक नाही हो. भूत प्रेत पिशाच हे जे ही जी योनी आहे, या योनीतल्या जीवांना मुक्ती नाही लवकर, ते लोक मुक्त होत नाही. त्या पिशाच योनीमध्ये ते फिरत असतात. ते भूत असतं ना, त्या योनीमध्ये ते फिरत असतं. किंवा ते प्रेत मेलेलं जे प्राणी मुलं माणसं वगैरे जे असतात, त्यांची स्वप्नात येतात, त्यांच्या मला घरून बसव, नाही तर मित्राला देऊन तुला. अरे बापरे. आणि मग काय मंदिर बांधतात, चांगली मंदिर बांधतात का? हा, मग ते आमच्या मुलाचं ते स्वप्नात आलं होतं ना तो, मग त्याला घरून बसवलं. मग तो का तो घरून बसवलं की तो काय नाही समजत का तो? अरे देवाचं नाव घे रे, भूत प्रेत पिशाच यांची काय नाव घेतो आणि त्यांची काय पूजा करतो? फार वेळ पुन्हा आहे आपल्या देशामध्ये हो. ज्याच्या नावाने जे जो फायदा होतो ते घ्यायचं सोडून दिलं आणि कुठल्या तरी भक्ताच्या कुठल्या तरी तो भगत असतो घुमणारा त्याच्या नादी लागतात आणि तो सांगतो हा ते असं नाही करायचं, असं नाही करायचं. आणि मग सगळं घाबरतात त्याला, अरे बापरे खरंच रे, कशाला नादी लागतात अशा लोकांच्या. देव करा हरी हरी म्हणा, कोण भूत प्रेत पिशाचे सगळे पळून जातील, कोणी तुम्हाला त्रास देणार नाही. पाहतो प्रयत्न करा, नाही का? इतकं सोपा मार्ग लोक माहिती नाही ना, अभियान नाही का? तेव्हा अभियान सांगतात भूत जातील लयाशी क्षण मात्रे. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाध भेणे तेथे. भेणे म्हणजे भयाने तिथं ते पळून जातात. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. ज्ञानोबा म्हणतात अरे तो माझा हरी जो आहे ना, तो आत्मा जो आहे ना, तो फार समर्थ म्हणजे शक्तिमान आहे. हा भूत पिशाचांमध्ये काय ताकद आहे? किंवा आणखी कोणी शत्रू असले तुमचे, त्यांच्यामध्ये काय ताकद आहे? सगळी ताकद या आत्म्यामध्ये आहे. म्हणून तो हरी जो आत्मा आहे आमचा, त्याच्यामध्ये सगळं सामर्थ्य भरलेलं आहे, शक्ती भरलेली आहे, बलवान येतो. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हो ना, त्या माझ्या हरीचं वर्णन उपनिषदांनाही करता आलं नाही. उपनिषद आपली जी आहे ती वेदांचं तत्वज्ञान सांगणारी उपनिषद आहे. या उपनिषदांना सुद्धा हरीचं सामर्थ्य वर्णन करता आलं नाही. इतका तो अफाट आहे, अगाध आहे आपला आत्मा. त्या आत्म्याचंच नाव हरी आहे, त्या आत्म्याचंच नाव राम आहे, त्याचंच नाव दत्त आहे, त्याचंच नाव रामकृष्ण आहे, त्याचंच नाव पांडुरंग आहे, विठ्ठल आहे. सगळं इतकं सोपं, इतकं सोपं, इतकं सोपं आहे. तेव्हा हरी म्हणजे काय, तर हरी म्हणजे माझा आत्मा, हे लक्षात ठेवायचं. हरी म्हणजे कुठं आकाशात राहतो, कुठं पाताळात राहतो, कुठं आणखी मंदिरात राहतो तो हरी हा सदैव आपल्या देहात आहे. आणि म्हणून असा त्या हरीचा आठवण करा, त्याची आठवण करा. तो फार समर्थ आहे, तो फार शक्तिमान आहे. आणि त्याचं सामर्थ्य एवढं बलाढ्य आहे की ते उपनिषदांना सुद्धा वर्णन करता आलं नाही, वेदांना सुद्धा सांगता आलं नाही. मग अशा भगवंताचं नाव फक्त घ्या ना तोंडावर, असं ज्ञान म्हणतात. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. त्या उपनिषदांनाही त्यांचा अर्थ सांगता आला नाही. असा अकरावा श्लोक आला. आजच्या सत्संगाची वेळ संपली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरि ओम तत्सत.